Mithun rashi. मिथुन राशीच्या लोकांसाठी येणारा काळ अगदी अनोखा आणि भाग्यशाली ठरणार आहे. परमेश्वराने त्यांच्या नशिबावर जे शब्द लिहून ठेवले होते ते आता फळ देण्याच्या तयारीत आहेत. अनेक वर्षाच्या कष्टानंतर मानसिक तणाव, अडथळे आणि आर्थिक चढउतार यांना मागे टाकून तुम्हाला आनंदाचा आणि समाधानाचा कालखंड अनुभवायला मिळणार आहे. चला तर सविस्तर जाणून घेऊया हे नशीब आणि आनंद तुम्हाला नेमके कोणत्या रूपाने मिळणार आहे. Mithun rashi, तुम्ही आता सुख आणि आनंद हा इतरांनाही वाटणार आहात. मिथुन राशीसाठी हा काळ फक्त आनंदाचा नाही, तर दीर्घकाळ चाललेल्या संघर्षाचा परिपाक आहे. तुमच्या आयुष्यात अशी काही कारणे येणार आहेत ज्यामुळे तुम्ही जीवनात अनेकांना आनंद आणि सुख वाटाल. प्रथम आहे कष्ट आणि धीर यांचे फळ मिळेल. अनेक वेळा प्रयत्न करूनही हवे तसे परिणाम मिळाले नाहीत, पण सतत चिकाटी, धैर्य आणि विश्वासाने पुढे जात राहिल्याने आता परिस्थिती अनुकूल होत आहे. त्यामुळे तुमच्या मेहनतीला योग्य मोबदला मिळेल. अडथळे हटून मार्ग मोकळा होईल. आर्थिक, मानसिक किंवा नातेसंबंधातील अडथळे दूर होऊ लागतात. यामुळे नवीन संधी मिळणे, जुन्या योजना पूर्ण करणे आणि आत्मविश्वास वाढणे शक्य होतो. अचानक तुम्हाला लाभ किंवा संधी मिळू शकते. व्यवसायात मोठा करार मिळणे, नोकरीत बढती मिळणे, गुंतवणुकीतून नफा मिळणे किंवा इतर कोणत्या मार्गाने आर्थिक फायदा होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे तुमच्या यशाची चव गोड होते आणि तुम्हाला इतरांसोबत आनंद वाटण्याची इच्छा निर्माण होते. घरात उत्सवाचे वातावरण तयार होते. कौटुंबिक सौहार्द वाढते. कुटुंबातील सदस्य एकत्र येतात, आनंद साजरा करतात आणि एकमेकांशी प्रेमाने वागू लागतात. यामुळे नवे संबंध निर्माण होतात आणि जुने मतभेद मिटण्याची संधी मिळते. स्वतःच्या प्रगतीसाठी योग्य वेळ, नवी दिशा, नवे विचार आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. तुम्हाला पुढे जाण्यासाठी योजना तयार करायला प्रेरणा मिळते. हे फक्त आर्थिक लाभापुरतेच मर्यादित न राहता मानसिक आणि आत्मिक समाधानही देते. सावधगिरी बाळगणे तुमच्यासाठी आवश्यक आहे. आनंद आणि सुख वाटण्याचा काळ आला तरी यशाने भारावून जाणे टाळणे आवश्यक आहे. यासाठी काही गोष्टींकडे विशेष लक्ष द्या. दुर्लक्ष टाळावे. अचानक मिळालेल्या लाभामुळे खर्च करण्याची इच्छा वाढते, परंतु योग्य आर्थिक नियोजन न केल्यास नंतर अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे लाभाचा विचारपूर्वक उपयोग करा. संयम आणि समजूतदारपणा जपा. नातेसंबंध आनंदाने फुलत असले तरी जुन्या वादांचा पुन्हा उदय होऊ शकतो. त्यामुळे संयम राखून संवाद साधा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करत राहा. अहंकार दूर ठेवा. यशामुळे आत्मविश्वास वाढतो, पण त्यासोबतच अहंकारही वाढण्याची शक्यता असते.
लोकांचे मत आदराने ऐकणे आणि त्यांच्याशी समजूतदारपणे वागणे आवश्यक आहे. स्वास्थ्याची काळजी घ्या. उत्सवाच्या वातावरणामुळे मन आनंदी राहते, पण अतिउत्साहामुळे विश्रांती, आहार आणि व्यायाम याकडे दुर्लक्ष होऊ शकते. मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य राखणे महत्त्वाचे आहे. सेवेचा आणि संतुलनाचा मार्ग निवडा. मिळालेला लाभ स्वतःपुरताच न ठेवता त्याचा काही भाग समाजहितासाठी किंवा सेवाभावाने वापरल्यास मन समाधानाने भरून जाईल आणि नशिबाचा लाभ दीर्घकाळ टिकेल. तुमच्यासाठी अंतिम एक सल्ला आहे की सुख आणि आनंद वाटण्याची वेळ आली असली तरी ती जबाबदारीसह स्वीकारा. परमेश्वराने लिहिलेले शब्द सत्यात उतरतील, पण त्यासाठी संयम, शिस्त, समजूतदारपणा आणि सेवा यांचा मार्ग निवडणे आवश्यक आहे. यशाचा आनंद घेऊन पुढे वाटचाल करा, पण विवेकाने. यासाठी तुम्ही काय कराल तर घरात सकारात्मक वातावरण निर्माण करा. पूजा, ध्यान किंवा कृतज्ञतेची भावना ठेवा. मिळणाऱ्या लाभाचा काही भाग सेवाभावाने वापरा. मित्र परिवाराशी संवाद वाढवा. जुने मतभेद सोडून नव्या सुरुवातीसाठी तयार व्हा. नवी योजना तयार करा आणि त्यावर पद्धतशीर काम सुरू करा. मिथुन राशीसाठी हा काळ खऱ्या अर्थाने सौभाग्य घेऊन येणार आहे. अनेक वर्षांच्या कष्टानंतर तुम्हाला योग्य फळ मिळण्याची वेळ आली आहे. नशिबाने साथ दिली तरी मेहनत आणि संयम हा तुमचा आधार राहील. घरात आनंदाचे क्षण निर्माण होतील, नवे आर्थिक लाभ मिळतील आणि समाजात तुमचा मान वाढेल. परमेश्वराने जे शब्द तुमच्या नशिबावर लिहून ठेवले होते ते आता हळूहळू सत्यात उतरत आहेत. तथापि प्रत्येक लाभासोबत जबाबदारीही येते. मिळालेल्या संधीचा योग्य उपयोग करणे, संबंध टिकवणे, संयम राखणे आणि मानसिक स्वास्थ्याची काळजी घेणे हे सर्व तितकेच महत्त्वाचे आहे. हा आनंद केवळ स्वतःपुरताच न ठेवता तो कुटुंबासोबत, मित्रांसोबत आणि समाजासोबत वाटल्यास त्याचा प्रभाव अधिक गोड आणि टिकाऊ ठरेल. Mithun rashi, आता वेळ आली आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची. इतके दिवस ज्या गोष्टींसाठी झगडत होता ते आता फळ देण्यास सज्ज आहे. तुमच्या कष्टांना, संयमाला आणि धैर्याला आता फळ मिळणार आहे. घरात आनंद, मनात समाधान आणि आयुष्यात नवीन ऊर्जा अनुभवायला मिळेल. पण लक्षात ठेवा, यश हे एका दिवसात मिळत नाही आणि ते टिकवण्यासाठी सातत्य, विचारपूर्वक निर्णय आणि नाती जपणे आवश्यक आहे. मिळालेल्या प्रत्येक संधीचा योग्य उपयोग करा. आनंद वाटा, पण विवेकाने खर्च करा. मन शांत ठेवा आणि सकारात्मक ऊर्जा जपा. परमेश्वराने लिहिलेली नशिबाची पाने आता उजळून निघणार आहेत. त्यासाठी तुमची तयारी आणि जागरूकता हाच मोठा आधार आहे. सुख आणि आनंद वाटण्याची वेळ आली आहे. चला आनंदाने, संयमाने आणि आत्मविश्वासाने पुढे जाऊया. नशिबाने उघडलेले दार हे मिथुन राशीच्या व्यक्तींनो तुमच्या आयुष्यात लवकरच एका मोठ्या वळणावर येणार आहे.
अनेक दिवसांपासून तुम्ही मेहनत करत आहात, ध्येय ठरवत आहात, पण यशाचा दरवाजा उघडत नव्हता. मनात असंख्य शंका, आर्थिक तणाव आणि भविष्यात काय होईल याची काळजी तुम्हाला त्रास देत होती. मात्र आता ग्रहस्थितीने जणू तुमच्या बाजूनेच खेळ सुरू केला आहे. बुध जो तुमचा स्वामी ग्रह आहे तो तुमच्या विचारशक्तीला धार लावणार आहे, निर्णय क्षमता प्रबळ करणार आहे आणि योग्य वेळेला संधी तुमच्या दारी आणणार आहे. त्यासोबतच शुक्राची अनोखी कृपा मिळणार असल्याने पैसा, ऐश्वर, सौंदर्य, मानसन्मान आणि कुटुंबातील आनंद याचे दरवाजे उघडणार आहेत. 15 सप्टेंबर नंतरच्या काळात नशिबाची उजाळी तुम्हाला स्पर्श करणार आहे. अचानक आलेली आर्थिक संधी, व्यवसायात मोठा फायदा, नोकरीत प्रमोशन, गुंतवणुकीत भरघोस परतावा या सर्व गोष्टी तुमच्या आयुष्यात वास्तव रूप धारण करतील. ही वेळ फक्त पैशासाठी नाही, ही वेळ आहे तुमच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी, आत्मविश्वासाने पुढे जाण्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी सुखसमृद्धी निर्माण करण्यासाठी. नशिबाची ही जादू योगायोगाने नाही घडत, तर ग्रहांची योग्य स्थिती आणि तुमच्या सकारात्मक कृतीमुळे ही संधी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. आता तुमच्या हातात भाग्याची किल्ली आली आहे. या योगाचा फायदा घेण्यासाठी सज्ज व्हा आणि आयुष्याचा नवा अध्याय सुरू करा. बुध शुक्राची जादू मिथुन राशीसाठी कशी काम करणार? मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी बुध आणि शुक्र यांच्या संयोगामुळे निर्माण होणारी ऊर्जा अतिशय खास असते. हा योग केवळ आर्थिक लाभपुरता मर्यादित नसून जीवनाच्या विविध क्षेत्रात संतुलन, आत्मविश्वास आणि सकारात्मकता निर्माण करणार आहे. याचा सखोल अभ्यास पाहता स्वामी ग्रह बुध हा तुमचा स्वामी ग्रह असल्याने तो तुमच्या बुद्धीला धार लावतो. त्याच्या प्रभावामुळे निर्णय क्षमता वाढते, योग्य वेळ ओळखण्याची दृष्टी मिळते आणि कोणते कार्य फायदेशीर ठरेल याची जाणीव होते. त्याच्या कृपेने व्यवसायातील नवे विचार सुचतात, कोणाशी संवाद साधावा आणि कुठे गुंतवणूक करावी याचा स्पष्ट मार्ग मिळतो. तुमचे विचार आकर्षक आणि प्रभावी बनतात. शुक्र ऐश्वर, सौंदर्य आणि समृद्धीचा कारक. शुक्राची कृपा मिळाल्यावर जीवनातील कठीण क्षण हलके वाटतात, पैसा सहज मिळण्याची दारे उघडतात, सुंदर आणि शुभ संधी तुमच्या आयुष्यात येतात. त्याच्या प्रभावामुळे आर्थिक स्थिती सुधारते, कुटुंबात आनंद आणि सौख्य निर्माण होते, वैभव आणि ऐश्वर वाढते, मन प्रसन्न राहते. दोघांचा संयोग, भाग्य आणि कृती यांच्या सुंदर संतुलन. बुध आणि शुक्र एकत्र आल्यावर केवळ नशिबाचा खेळ होत नाही, तर तुम्ही स्वतः योग्य निर्णय घेऊन त्या संधीचा जास्तीत जास्त फायदा घेऊ शकता. हा योग पुढील गोष्टी घडवतो. प्रथम आहे नव्या नोकरी किंवा पदोन्नतीची शक्यता. संवाद कौशल्याने योग्य वेळ साधण्यामुळे वरिष्ठांवर प्रभाव पडतो. दुसरा आहे व्यवसायात नफा, नवे संपर्क, भागीदारी आणि सौदे फायदेशीर ठरतात. तिसरे आहे गुंतवणूक फायदा, कोणत्या क्षेत्रात पैसे गुंतवायचे याचा योग्य अंदाज येतो.
तिसरे आहे मनशांती आणि आत्मविश्वास. आर्थिक प्रगतीसोबत मानसिक स्थैर्य निर्माण होते. पाचवे आहे सकारात्मक ऊर्जा. नकारात्मक ऊर्जा आणि भीती दूर होऊन सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो. दैवी संधी मिळण्याचा काळ हा 15 सप्टेंबर नंतर हा काळ अधिक बलवान बनणार आहे. या काळात ग्रहांची चाल तुमच्या पक्षात असल्याने ज्या गोष्टींसाठी तुम्ही अनेक दिवस मेहनत करत होतात त्या अचानक पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यासाठी तुमची मानसिक तयारी आणि सकारात्मक कृती आवश्यक ठेवा. एक महत्त्वाची गोष्ट, फक्त नशिबावर अवलंबून राहून चालणार नाही. बुध तुम्हाला योग्य दिशा दाखवतो आणि शुक्र त्या दिशेला सुंदर आणि समृद्ध बनवतो. म्हणून या संयोगाचा फायदा घेण्यासाठी तुमच्या विचारांवर काम करा, नवीन संधी शोधा आणि आत्मविश्वासाने पुढे जा. हीच आहे बुध शुक्राची खरी जादू. विचार आणि कृती यांचा परिपूर्ण संगम. नशीब तुमच्या दारात उभे आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींना आता काळ तुमच्या बाजूने आहे. अनेक दिवसांची मेहनत, संघर्ष, चिंता यांना आता योग्य फळ मिळण्याची वेळ आली आहे. संयोगामुळे तुम्हाला केवळ पैसा मिळणार नाही, तर आत्मविश्वास, मानसिक शांतता आणि आयुष्याचा नवा दृष्टिकोन मिळणार आहे. सप्टेंबरच्या नंतर तुम्हाला ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या प्रत्यक्षात घडताना दिसतील. व्यवसायात मोठे सौदे, नोकरीत प्रगती, गुंतवणुकीत वाढ आणि घरात सुखशांती यांचे संकेत स्पष्टपणे मिळत आहेत. ही संधी कितीही मोठी असली तरी तिचा फायदा घेण्यासाठी तुमच्या कृती आणि निर्णय महत्त्वाचे असणार आहेत. ग्रह तुमच्या बाजूने असले तरी त्यांचा प्रभाव तुम्हाला योग्य दिशेने वापरला पाहिजे. आत्मविश्वास ठेवा, सकारात्मक राहा आणि अडथळ्यांवर मात करत पुढे जा. नशीब जरी तुमच्या दारी आले तरी त्याचे स्वागत करण्याचे तुमचे मन आणि कृती असली पाहिजे.